सय्यद शाह तुराबुल हक साहेब जे त्यांची 1400 पालखी अजमेर शरीफ होत होत मग ते इकडे आले होते. ते बाबा म्हणले आम्हाला पाणी द्या, हे द्या, आम्ही त्यांची सेवा केली. मग त्यांना आम्हाला नियामत दिली ही. हा.
तासाच्या गजरामध्ये हे संदल सर्व गावभर फिरवला जातो.
300 रुपये MRP है उसके ऊपर, 100 रुपये में दे रहा है, मेला है बोल के यहाँ पे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आले आहोत मित्रांनो परभणी या जिल्ह्यामध्ये. आणि या जिल्ह्यामध्ये मित्रांनो 855 वर्षाचा इतिहास असणारा उरूस भरत असतो. आणि या उरुसाची संपूर्ण माहिती आणि त्याचा इतिहास हा पूर्ण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मित्रांनो दाखवणार आहोत. तर या व्हिडिओला एंडपर्यंत बघा. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूचं बेल आयकन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा. चला तर मित्रांनो, चालू करूया मग आजचा ब्लॉग. Let's go.
Parbhani शहरातील तुरतपीर बाबा यांचा उरूस हा दरवर्षी 31 जानेवारी ते 18 फेब्रुवारीपर्यंत भरत असतो. परभणी शहरात सय्यद शहा तुराबुल हक रहे यांचा उरूस गेल्या 117 वर्षापासून सुरू आहे. मागील 117 वर्षापासून या उरुसाची परंपरा आहे. या कालावधीमध्ये येथे विविध ठिकाणाहून भाविक येतात. संत तुरकपीर बाबा यांनी दर्गा परिसरातील एका जागेवर समाधी घेतल्याची माहिती आहे. या घटनेला 855 वर्ष पूर्ण झाली. या उरुसाचा मान हे रेंगे कुटुंबाकडे आहे. रेंगे कुटुंबाची 18वी पिढी सध्या सेवेचा मान बजावत आहे. येथे पुजारी म्हणून लिंबाजी रणाजी रेंगे हे काम पाहतात. लक्ष्मण रेंगे यांची सध्याची 18वी पिढी या ठिकाणी सेवा करीत आहे. या कुटुंबाकडून दर्गा परिसराची रंगरंगोटी, देखरेख आणि सर्व पूजा केली जाते.
मित्रांनो, या दर्ग्याचे सेवेकरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण थोडक्यात या दर्ग्याचे आणि इथं जे उरूस भरते त्याची थोडक्यामध्ये माहिती घेणार आहोत.
भगवान.
तो नमस्कार, काय नाव आपलं?
हा, माझं नाव भगवान बाबुराव रेंगे. हा, राहणार गुंडाळे भवन परभणी. तुराबुल हक शाह सय्यद शाह तुराबुल हक साहेब जे आहेत ते याच्याहून आलेले आहे, आपल्या याच्याहून बगदादहून आलेले आहेत. बगदादहून फिरत फिरत इथं दिल्लीकडे आले होते मखदूम शाह बाबा. त्यांच्याकडून मग असंच फिरत फिरत मग त्यांची 1400 पालखी अजमेर शरीफ होत होत मग ते इकडं आले होते. हो, मग आम्ही जे लक्ष्मण रेंगे म्हणून होते आमचे आजोबा पंजोबा, हा पूर्वज, आमचे शेत होतं इथं 593 सर्वे नंबर.
पूर्वज. हां.
तर त्या सर्वे नंबरामध्ये आमचं ते हे लावलेलं होतं, विहीर होती, हे होते सगळं. हे बाबा म्हणले आम्हाला पाणी द्या, हे द्या, आम्ही त्यांची सेवा केली. मग त्यांना आम्हाला नियामत दिली ही. हा, असं.
आणि तेव्हापासून तुम्ही सेवेकरी आहात?
हां, तेव्हापासून आम्ही सेवेकरी येतं. आमचे 855 वर्षे पूर्ण झालेले आहेत त्यांच्या.
ओके, सेवेकरीमध्ये
हां, आतापर्यंत. हां हां, आतापर्यंत आमचे 18 पिढ्या झालेल्या आहेत.
18 पिढ्या गेले तुमच्या, म्हणजे 18 पिढीपासून तुम्ही सेवा करता?
हां, 18 पिढ्या झालेल्या आहेत. हां, सेवा करतात आम्ही. हो, 18 पिढ्या. 31 फेब्रुवारीपासून घुसळीचं पाणी देणे करण्यात येते आणि 1 तारखेपासून मोठा सरकारी संदल निघतो.
ओके.
हो,
सरकारी संदलमध्ये म्हणजे का अधिकारी कोण कोण येतात?
अधिकारी कलेक्टर असतो.
आणि या उरूसमध्ये म्हणजे कसल्या कसल्या प्रकारचे म्हणजे कार्यक्रम वगैरे आयोजित केले जातात?
आता ह्या झुलेचे कार्यक्रम वगैरे हे, त्याच्यानंतर कवाल्या वगैरे हे ते नुमाइशमध्ये पाहण्याकरिता इथं बाहेरचे लोक येतात.
ओके, वेगळ्या वेगळ्या.
हो, ते इथं जुनी परंपरा होती. इथं आपलं लोक समजा कोर्टामध्ये याच्यामध्ये काही कामं झाले तर ते लोक म्हणत होते की भाई माझं हे काम झालं ना, ही केस जिंकली मी, तर मी तुम्हाला दर्ग्याला कंदोरी करतो. हे असे नवस त्यांच्या पूर्ण होत होते. हा, इच्छा पूर्ण होत होत्या. हा, चादर वगैरे गलप वगैरे हे ते चादर हे चढवितात, पेढे वगैरे हे ते. हा, दर्शन घेण्याचं रात्री म्हणजे सकाळी 6 वाजल्यापासून रात्री मग 11 वाजेपर्यंत.
रात्री 11 वाजता.
हो, जे आता टाईम दिलेला आहे ते.
आणि उरसामध्ये कंटिन्यू असते का 24 तास?
नाही नाही, उरसामध्ये चालूच असतो ना. चला, कंटिन्यू चालूच आहे.
कंटिन्यू मध्ये चालू असते. दर्शन कधी येऊन घेऊ शकता?
हा, दर्शन घ्यायचं हो.
परभणीच्या या उरुसामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे या उरुसमध्ये निघणारा पीर बाबाचा संदल. ढोल ताशाच्या गजरामध्ये हे संदल सर्व गावभर फिरवला जातो.
या उरसामध्ये विविध वस्तूचे स्टॉल देखील लावले जातात. त्यामध्ये लेकरांना खेळण्याचे खेळणे, घरात वापरल्या जाणारे वस्तू, भांडी,
चलो 100 रुपए घड़ी, 100 रुपए कोई भी घड़ी लो, 100 रुपए फिक्स रेट, 100 रुपए। लेडीज जेंट्स कोई भी घड़ी लो, 100 रुपए लगा दिए। छोटे बच्चे की घड़ी 50 रुपए।
लेडीजसाठी वापरले जाणारे मेकअपचे सामान, त्याचबरोबर नेकलेस, बँगल्स असे विविध प्रकारचे वस्तू आपल्याला या उरुसामध्ये पाहायला मिळतात. घरात लागणारे बेडशीट, कर्टन्स, कार्पेट, डोरमॅट,
तकिए की कवर 100 में पर्दा, 100 के 4 तकिए की कवर 100 में पर्दा।
त्याचबरोबर आर्टिफिशियल असलेले फुलांचे गुलदस्ते, घरामध्ये लावण्यासाठी वॉल शोपीस आणि हर माल 5 रुपये 10 रुपयात मिळणाऱ्या देखील वस्तू आपल्याला या बाजारात पाहायला मिळतील. त्याचबरोबर क्रॉकरीचं सामान देखील इथं आपल्याला पाहायला मिळते, जसं की चमचा, वाट्या, प्लेट्स हे सर्व देखील इथं मिळतात.
कंपनी की चप्पल है, कंपनी का ब्रांड है, आइए ले जाइए ले जाइए। 120 120 लेडीज चप्पल 120 लेडीज चप्पल 120। हर डिजाइन, हर क्वालिटी, हर फैशन के है 100।
मित्रांनो, या बाजारामध्ये इथं बघू शकता खूपच चमकीले आणि एकदम वेगळ्या डिझाईनचे जे आहेत.
100 रुपयाला आहे.
किती में?
100 रुपयाला, 100 रुपयाला.
फक्त 100 रुपये.
हो, 100 रुपये का है.
सिर्फ 100 रुपये में.
100 रुपये में. 300 रुपये MRP है उसके ऊपर, 100 रुपये में दे रहा है, मेला है बोल के यहाँ पे.
100 रुपये में सब चप्पल का रेट एक ही है.
100 रुपये में ये 20 रुपये का 3 इधर मिलेगा. देखो ये भाई के पास है, 20 रुपये का 3 डालते हैं, सब सस्ता मिलेगा.
ये 100 रुपये के ये वाली भी?
ये 100 रुपये का सब. हाँ, ये भी 100 रुपये का है, रैम्बो बोलते हैं इसको. 500 रुपये MRP का है.
सिर्फ 100 रुपये.
खाली 100 रुपये में देंगे.
या उरुसामध्ये मनोरंजनासाठी मेला देखील भरवला जातो. या मेल्यामध्ये आपल्याला उंच उंच आकाश पाळणे, पन्नालाल शो, मौत का कुवा असे अनेक खेळ पाहायला मिळतात.
चला तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी एका नवीन ब्लॉगमध्ये. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, कोणत्या नवीन नवीन विषयावर जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी. जय महाराष्ट्र.